शेंबाळपिंपरी सर्कलमधील घरकुल लाभार्थ्यांना तहसीलदार वाणी यांच्या हस्ते रेतीचे परवाने वाटप. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी सर्कलमधील पैनगंगा नदीवरील पिंडावरच्या रेतीची रॉयल्टी परवाने घरकुल लाभार्थ्यांना बांधकामासाठी रेती उपलब्ध करून दिली. शासनाच्या निर्णयानुसार महाराष्ट्रातील घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. त्या निर्णयाच्या आधारे दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी शेंबाळपिंपरी येथे गरजू लाभार्थ्यांना रॉयल्टी परवाने देण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, तहसीलदार रेखा वाणी मोहिते मॅडम, तसेच दिलीप कोल्हेवाड वरिष्ठ लिपिक, मंडळाधिकारी भोरे, तलाठी राजीक सय्यद यांनी अथक प्रयत्न करून लाभार्थ्यांना रेती उपलब्ध करून दिली. त्याबद्दल सरपंच प्रदीप देशमुख दगडधानोरा, सरपंच प्राजक्ता संभाजी माने यांनी तहसीलदार पुसद यांचे आभार मानले. या रेती परवाने वाटपामुळे पुसद तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांमध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.